दादा मी आज पहिल्यांदा आज तुमच्या समोर या भाषणाच्या निमित्ताने त्या ठिकाणी उभा आहे भाषण करत असताना माझ्याकडून काही दुखा झाल्या तर थोडं आपण समजून घेतलं तर मला त्या ठिकाणी समाधान वाटेल

त्याबद्दल प्रथमदा या याच्रेच मी तमाम म्हणून विधानसभा मतदारसंघाचे सर्व मतदारांच्या वतीने मी तुमचे या ठिकाणी आधीच मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो खरच दादा माझ्या मोर विधानसभा मतदारसंघाबद्दल मी जास्त काहीचा बरोबर प्राभाविकपणे गेल्या पंचवीस वर्षापासून हा मतदारसंघ तुमच्या माग आहेसंघाचा इतिहास या मतदारसंघाचा सगळं जागा तुम्हाला त्या ठिकाणी माहीत आहे तर मी अजात काही काही वेगळं सांगावं आणि तुमचा वेळ घ्यावा असं मला या ठिकाणी वाटत नसल्यामुळं मी तुम्हाला प्रामुख्याने या ठिकाणी जाणू इच्छितो या सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा मतदारसंघ आहे तो या अकरा मतदार महोल मतदारसंघ आहेत असा की या राज्यामध्ये भले आठ नऊ दहा पक्ष असतील परंतु या विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त गोलक पक्ष पंचवीस पर्सेंटपासून या तालुक्यानं आदरणीय दादांच्या महाराष्ट्राखाली दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार त्या मतदारसंघातून निवडून देण्याचं त्या ठिकाणी काम केलं आज सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर आमदार सांगा तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बाल किल्ला म्हणून त्या ठिकाणी तालुक्यानं त्या ठिकाणी निर्माण केलेले आहे त्यामुळे दादा गेल्या पाच वर्षामध्ये तसं जर आपण पाहिलं एकोणीसशे पंच्याण्णव पासून आदरणीय राजन पाटलांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली या तालुक्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार त्या ठिकाणी निवडून दिला सलग सहा वेळा या तालुक्यातून विधानसभेचा आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी निवडून आला दोन हजार नऊ ला आमचा मतदारसंघ आरक्षित झाला त्याच्यामुळे या तालुक्यानं जरी मतदारसंघ आरक्षित झाला असेल तरी सुद्धा आपल्या पक्षावरची निष्ठा ही अजिबात या ठिकाणी ढळू दिली नाही आरक्षित मतदारसंघ असताना सुद्धा या तालुक्यानं सलग जो तुम्ही उमेदवार द्याचाल त्या उमेदवाराला या ठिकाणी विधानसभेमध्ये काम करण्याची संधी या तालुक्याने त्या ठिकाणी दिली दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या दहा वर्षामध्ये दादा आम्हाला पाहिजे तसं काम माझ्या तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी झालं नव्हतं ज्या अपेक्षा आमच्या मतदारसंघाच्या होत्या ज्या अपेक्षा आमच्या शेतकऱ्यांच्या होत्या ज्या अपेक्षा माझ्या तरुण वर्गाच्या होत्या त्या आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू शकलो नाही ही शोकांतिका परंतु दोन हजार एकोणीसला तुम्ही अतिशय चांगला खमक्या आमदार आम्हाला त्या ठिकाणी दिला यशवंत माने यांच्या रूपाने या पाच वर्षामध्ये आम्हाला जे अपेक्षित होत आम्हाला जे अपेक्षित होतं त्याच्यापेक्षा धापट चांगलं काम मानेंनी त्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी केलं पण हे सगळं कुणाच्या जीवावर झालं तर ते एक म्हणजे फक्त आणि फक्त दादा पवार यांच्या रूपानं हे आपल्याला त्या ठिकाणी निधी मिळ मिळू शकला आज दादा मला अभिमान वाटतो की या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त निधी जर कुणी आणला असेल तुमच्या नेतृत्वाखाली तर यशवंत त्या माने साहेबांनी त्या ठिकाणी आणला आम्ही ज्या ज्या वेळेस आदरणीय दादा असतील आदरणीय आमदार साहेब असतील दादा ही दोघं दोन म्हणजे ज्या ज्या विकासाच्या त्यासाठी आले त्या त्यावेळेस तुम्ही त्यांना रिकाम्या हाताने कधीही मोहळकडे त्या ठिकाणी पाठवलं नाही तुम्ही पाच वर्षामध्ये आम्हाला सत्तावीसशे कोटी रुपये त्या ठिकाणी दिले त्याबद्दल दादा तुमचं आणि तुमच्या सर्व सहकार्यांचं तालुक्याच्या वतीने मी अगदी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो तुम्हाला धन्यवाद त्या ठिकाणी देतो आज दादा जनसन्मान यात्रा त्या ठिकाणी पार पडते आम्ही बघतोय संबंध राज्यामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण संबंध राज्यामध्ये तरुण वर्गामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे त्यामुळे मला खात्री आहे की दोन हजार चोवीस ला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच आमदार त्या मोहोळ आम विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी निवडून येणार आहे त्या ठिकाणी दादा मी अधिक जास्त बोलत नाही परंतु जाता जाता एक छोटीशी मागणी मी तुमच्याकडे या ठिकाणी केली करणार आहे दादा माझा मतदारसंघ हा संपूर्णपणे उजनीच्या पाण्यावर त्या ठिकाणी अवलंबून आहे आमच्या शेतकऱ्याला जर शेती करायची म्हणली तर उजनी जर शंभर टक्के भरलं तरच माझा शेतकरी तो शेती करू शकतो दुष्काळ जर पडला तर आमच्या तालुक्यामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये नव्वद टक्के टँकरने पाणी पुरवठा करावा एवढी बिकट परिस्थिती माझ्या या मतदारसंघाची असल्यामुळं शंभर टक्के ही उजनीच्या पाण्यावर अवलंबून असल्यामुळं मला दादा तुम्हाला एक विनंती करायची की दादा आमचं मत उजनीचं धरण फार मोठं आहे परंतु ते मायनसमध्ये मा जात असल्यामुळं आम्हाला पाहिजे तेवढं पाणी त्या ठिकाणी मिळत नसतं आज आमच्या सुदैवानं माझ्या मतदारसंघामधून भीमा नदी जाते दुसऱ्या बाजूनं आमची सिना नदी जाते आणि तालुक्याच्या मधून जे उजनीचे कालवे आहेत कॅनलचे ते आमच्या तालुक्यामधून त्या ठिकाणी फिरलेलं आहे परंतु हेच सगळं असताना दादा आमचा काय भाग अजूनही उजनीच्या पाण्याखाली त्या ठिकाणी ओलिताखाली खाली त्या ठिकाणी आलेला नाही तेव्हा आम्हाला तुम्हाला विनंती करायची आहे तुम्ही गेल्या दोन वर्षापूर्वी अंगर इथे आला होता त्या ठिकाणी आम्ही मागणी केली होती की के आमचं जे अष्टी उपसा सिंचन जी योजना आहे जे अनगर आणि त्यांच्या दहा गावाच्या त्यासाठी ती आपण योजना तयार केलेली ती कसल्याही परिस्थितीत दादा ही विधानसभाचा फॉर्म भरायच्या अगोदर ती मंजूर त्या ठिकाणी झाली पाहिजे कारण आम्ही आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे दुसरं म्हणजे दादा आज उजनी धरणे शंभर टक्के भरलेलं आहे गेल्या एक महिन्यांपासून उजनी धरणातलं पाणी हे सिनेला आणि आमच्या भीमेला त्या ठिकाणी सोडलं जाते आज जवळपास माझ्या माहितीप्रमाणे दादा जवळपास दा पन्नास टी एमसी पाणी हे या दोन नदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडून देण्यात आले तर मला तुम्हाला हा जुळून विनंती करायची दादा हे जे वाया जाणारं पाणी हे आपण बॅरेज करून एक बॅरेज आमच्या भोपल्याला दुसरा बॅरेज आमच्या शिरापूरला त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि तिसरी गोष्ट म्हणजे आमचे जो भीमा तपट्ट आमचा भीमा नदी त्या ठिकाणी जाते जसं तुम्ही आमच्या गोदावरी नदीवर जसं तुम्ही बॅरेजेस बांधले तशा पद्धतीचे बॅरेजेस आमच्या या सिना नदीवर आणि आमच्या भीमा नदीवर त्या ठिकाणी बांधले पाहिजे जेणेकरून जे वाया जाणारं पाणी ते शेतकऱ्याला बारा महिने त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकणार आहे आज दादा चारी बाजूला उजनीचं पाणी आपण तालुक्यामध्ये आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय परंतु हे सगळं घडत असताना आज दादा उजनीचं पाणी सिनेमध्ये येत आहे भीमेमध्ये येत आहे कॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी येत आहे परंतु आम्हालाच हे पाणी आमच्या भोगवती नदीमध्ये त्या ठिकाणी आणायचं तेव्हा दादा गेल्या एक वर्षापूर्वी या दोन्ही नेते मंडळींनी ने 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 तुमच्या पुढं मागणी मांडली होती की आमची जी सिना दिदे। सिने नदी आहे त्या सिने नदीतून भोगदा करून तुम्ही ते पाणी आमच्या भोगामध्ये भोगावती नदीमध्ये त्या ठिकाणी सोडावं लागणार कारण दादा त्या भागामध्ये सुद्धा असे अनेक शेतकरी त्याला शेती करायचे आहे अनेक वर्षांपासून ती त्यांची मागणी आहे की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे म्हणून दादा आम्हाला माहित आहे की हे काम फक्त आजी दादाच करू शकतात त्या म्हणतात मुं। आम्ही आज तुमच्या समोर ती मागणी मानतोय दादा पास आमीका त्या नदीवर आमचे पाच बांधारे आहेत आम्ही काय जास्त मागत नाही फक्त दरवर्षी आमचे ते बांधारे तुम्ही ते भरून दिले पाहिजे म्हणून काळाची गरज आहे की सिनेतलं पाणी हे भोगावतीमध्ये त्या ठिकाणी आणणार आणलं पाहिजे तो दादा आम्हाला खात्री आहे आज दोन महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक होते आणि दोन विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांची इच्छा आहे तमाम मतदारांची इच्छा आहे आणि मला खात्री आहे की दोन हजार चोवीस चा मुख्यमंत्री दादा पवार साहेब त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही तर आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये हे ज्या आमच्या सगळ्या मागण्या आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करता त्या ठिकाणी अधिक जास्त बोलत नाही परंतु या यात्रेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल पुन्हा एकदा माझ्या मोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व शेतकरी असतील कष्टकरी असतील तरुण वर्ग असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते असतील या सगळ्यांच्या वतीनं मी तुमचं या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी सव्वा हिरो वीडा वी वन इलेक्ट्रिक स्कूटर आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध डेबिट व क्रेडिट कार्ड वर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याज दराने कर्ज उपलब्ध वीडा पॉवर बाय हिरो दोन काढता येण्यासोग्या हो बॅटरी एकशे किलोमीटर सर्टिफाईड रेंज एक्सटेंडेड बॅटरी वॉरंटी रनिंग कॉस्ट फक्त अठरा पैसे पर किलोमीटर पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल सक्कलकोट रोड सोलापूर संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर